नमस्कार, आपलं Snapshot मराठीवरती स्वागत. काही लोक आहेत. आपलं गाव?
मोहोळ.
मोहोळ, प्रॉपर मोहोळ.
हो.
ठीक आहे. काय वाटतं, यावेळेस आरक्षण भेटेल?
100% भेटणार. देवेंद्र फडणवीसला द्यायला जरांगे पाटील भाग पाडणार.
ओके.
हो.
पडणार?
हो.
तुमचं काय मत आहे?
जरांगे पाटलाच्या मनगटात ताकद आहे की सरकार उलटून लावायचं.
उलटून लावायचं.
पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही.
ओबीसीतनं आरक्षण भेटेल आपल्याला असं काय वाटतं?
ओबीसीतून पाहिजे आम्हाला.
पाहिजे.
यातनं नको आहे.
ओके. तुमचं काय मत आहे दादा यावरती?
आम्हाला 100% आरक्षण भेटणार. त्या आरक्षण भेटल्यानंतरच आम्ही मुंबई सोडणार.
मुंबई सोडणार, त्याशिवाय सोडणार नाही?
सोडणार नाही.
मरेपर्यंत नाही.
मरेपर्यंत.
ओके, ठीक आहे. आपलं काय मत दादा?
आरक्षण भेटणार आम्हाला.
ओके.
आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही माघार घेणार.
माघार घेणार नाही. आणि जे सदावर्ते वगैरे जे म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलते, त्यांच्याबद्दल काय मत?
छत्रे आहेत हो.
काय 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 काय?
पावसाळ्यात उगवलेल्या छत्र्या आहेत त्या.
Okay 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 okay.
ही जरांगेच्या विरोधात ही पडळकर, ही हाके वगैरे ही सगळी फडणवीसनं सोडलेले कुत्रे आहेत त्यांची.
सरळ सरळ तुम्ही म्हणता फडणवीस साहेबांनी सोडले ते.
हा, त्यांनी कुत्रे आहेत आमदारकी पाहिजे ह्यांना.
आमदारकीसाठी.
हा, जसं त्या गोप्याला दिली आमदारकी बुकून बुकून.
गोप्या कोण? गोपीचंद पडळकर.
जशी बुकून बुकून आमदारकी दिली, तसे ह्या हाकेला बुकून बुकून आमदारकी पाहिजे. म्हणून तो जरांगे पाटला विरोधात बुकतोय.
मग हे जे आतापर्यंत आता मनोज जरांगे साहेब जवळजवळ 2 वर्ष तर मला वाटते सरासरी झाले असेल त्यांना. मग एवढे दिवस जी आपल्याला आरक्षण चांगल्या पद्धतीने भेटलं नाही मराठा समाजाला, त्यामागचा कोण वाटतं, एक मुख्य सूत्रधार कोण असेल तुम्हाला वाटतं?
ह्यातला जसा शिवाजी महाराजा काळात अनाजी पंत होते, तसं आता ह्या जन्मालाही फडणवीस अनाजी पंत आहे.
अनाजी पंत.
त्यामुळे जशी शिवाजी महाराजांनी लढाई लढली आहे, तशीच आता जरांगे पाटील ही लढाई लढत आहे.
मग जिंकणार काय आहोत?
हो, 100 माघारी येणार ना.
100%. माघारी येणार?
हो.
ओके, ठीक आहे. तुमचं यावर काय मत?
100% जिंकणार आम्ही, तेव्हाच मुंबई सोडणार.
त्याशिवाय सोडणार नाही?
मुंबईमधनं बाहेर येणार.
तुमचं मत काय?
आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही आम्ही. पूर्ण तयार निशी आलोय आम्ही. चार चार पाच पाच ड्रेस घेऊन आलोय आम्ही.
चार पाच. हा, चालेल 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 चालेल. आपलं काय मत दादा यावरती आरक्षणाबद्दल?
जरांगे पाटील सांगणार नाहीत माघारी गावाकडे चला, तोपर्यंत आम्ही तिथून हलणार.
मग काय आझाद मैदानावर 5000 लोक, हे लोक ते लोक, काय सुरू?
आम्ही त्यांना बघायला चाललोय ना, त्यांची व्यवस्था नीटनेटकी झाली आहे का? आम्ही
5,000 कोण म्हणणार? आम्ही म्हणतो 4,000 आहे ते.
ओके.
कोणी मोजलीत लोक?
बरोबर आहे. मग प्रत्येक ठिकाणी जिथं जरांगे पाटील साहेब सांगतील तिथं आपलं थांबायचं असं तुमचं मत आहे.
सरकार जरी म्हणलं 5,000, कोणी मोजली? आम्ही 4 म्हणणार, सरकार 10,000 म्हणणार.
5,000 लोकांसाठी आम्हाला काय तर जेवण वगैरे काय तर न्यावं लागेल का नाही?
तुम्ही घेतलं असेल ना मग? किती घेतले, किती दिवसाचं घेतलंय?
बऱ्याच जण घेऊन चाललो आम्ही.
म्हणजे एक तुमचं ठरलंय, एक तर आरक्षण घ्यायचं,
नाही तर
मरेपर्यंत थांबायचं.
मुंबई सोडायचं नाही.
चालेल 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 चालेल. मनापासून आपल्या सगळ्यांचा आभार. खूप चांगल्या पद्धतीने आपण बोलला सगळे. मनापासून आभार. आपल्या सर्वांचं Snapshot मराठीवरती मनापासून आभार.